आज amravati च्या शैक्षणिक क्षेत्रासाठी एक महत्त्वाचा दिवस आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचा एक्केचाळीसवा दीक्षांत समारंभ दिमाखात संपन्न होणार आहे. या समारंभाला राज्यपाल तथा कुलमंत्री सी पी राधाकृष्ण आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. चला पाहूया आयोजित पत्रकार परिषदेत विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांनी उपस्थितांसमोर विद्यापीठाच्या शैक्षणिक वाटचालीबाबत दिलेली माहिती.
संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या वतीने दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता विद्यापीठाच्या परिसरामध्ये एक्केचाळीसाव्या दीक्षांत समारंभाचे आयोजन करण्यात आलेले आहे. आमच्याकरता, विद्यापीठाकरता आणि विद्यापीठ क्षेत्रातील सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि सर्व कर्मचाऱ्यांकरता, महाविद्यालयांकरता अतिशय आनंदाची बाब म्हणजे या दीक्षांत समारंभाला आपल्या राज्याचे सन्माननीय राज्यपाल तथा विद्यापीठाचे कुलपती सन्माननीय श्री सी पी राधाकृष्णन सर उपस्थित राहणार आहेत. तसेच amravatiकरांकरता दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालय नवी दिल्लीचे न्यायमूर्ती माननीय भूषणजी गवई हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. ही या दोन्ही अतिथींमुळे मला असं वाटतं की आपल्या दीक्षांत समारंभाची निश्चितपणे एक शोभा वाढणार आहे. मी सर्व या निमित्ताने मी सर्व पदकविजेत्या पदकविजेत्या विद्यार्थ्यांना तसेच सम संपूर्ण पाचही जिल्ह्यातील संपूर्ण शिक्षक, शिक्षक कर्मचाऱ्यांना आणि संपूर्ण विद्यार्थ्यांनाही आवाहन करतो की आपण निश्चितपणे या दीक्षांत समारंभाकरता उपस्थित राहून या दीक्षांत समारंभाचं एकंदर कुलपती महोदयांचं जे अभिभाषण होणार आहे आणि जस्टिस गवईंचं जे संबोधन होणार आहे त्याचा निश्चित लाभ घेऊन आपल्या पुढील वाच वाटचालीकरता त्याकरता त्याचा निश्चितपणे आपण एक विचार करावा असं मी आपण सर्वांना आवाहन करतो. आणि या होणाऱ्या दीक्षांत समारंभानिमित्त मी कुलगुरू म्हणून आपण सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
amravati विद्यापीठाचा हा एक्केचाळीसवा दीक्षांत समारंभ विद्यापीठाच्या प्रगतीसाठी आणि गुणवत्तेचा उत्तम दाखला आहे. हजारो विद्यार्थ्यांना त्यांच्या मेहनतीचे फळ आज मिळणार आहेत. सिटी न्यूज त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देत पुढील अपडेटसाठी आणि अधिक माहितीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.